नमस्कार, मी प्राध्यापक Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः kadmbari वाचन या सदरामध्ये यापूर्वी मी माझी पळसफूल kadmbari या चॅनलवरून वाचली आहे. आपण या त्या कादंबरीला भरभरून प्रतिसाद दिला, तसा आता मी kadmbari वाचणार आहे. त्या कादंबरीचं नाव आहे गावपांढरीच्या वाटेवर. या माझ्या कादंबरीला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही kadmbari दोन हजार साली प्रकाशित झालेली आहे. या कादंबरीच्या आजपर्यंत पाच आवृत्त्या निघालेल्या आहेत. ही kadmbari सांगली आकाशवाणीवरून क्रमशः या कादंबरीचं वाचनही झालं आहे. शिवाय या कादंबरीवर माझे प्राध्यापक मित्र शरद माने पाटील यांनी एम फिलही केलं आहे. वाचन करत आहे त्या कादंबरीचं नाव आहे गावपांढरीच्या वाटेवर, भाग पहिला. मागील आठवड्यात गावी जाणं जमलं नाही. आईनं खूप वाट पाहिली. गावंदरीला आल्यावर मनात येऊन गेलं, मागच्या आठवड्यात यायलाच पाहिजे होतं. माझ्या स्कूटरची गती मी वाढवली. घर जवळ केलं. अंगणात स्कूटर अलगद स्टँडला उभी केली. स्कूटरची चावी खिशात टाकली. पेट्रोलचा कॉक बंद केला. स्कूटरवर बसून बसून शिनलेल्या शरीराला बागदार असा आळस दिला. गोपन मिट्टी घालून हाताची बोटं कडकन मोडली. डोळ्यावरील गॉगल काढून सफारीच्या खिशात ठेवला. पुन्हा पॅन्टच्या खिशात चाव्या टाकून स्कूटरची डिगी उघडली. त्यातून शबनम बॅग बाहेर घेतली. एका हातात बॅग घेऊन दुसऱ्या हातातील रुमालानं घाम पुसत मी चौकटीतून आत आलो. आरशाजवळील खुट्टीला शबनम अडकविली आणि खाली वाकून बुटाच्या लेस सोडू लागलो. तोच मधल्या चौकटीतून आई बाहेर आली. माझ्याकडे बघत म्हणाली, आलास? कालच्या आयतवारी लई वाट बघितली बघ. दीड पायावर उभं राहून मी दोन्ही पायातील पायमोजे काढलं. परत खाली वाकून बुटात पायमोजे ठेवलं. घाम पुसत पुसत येऊन भिंतीलगतच्या खाटवर येऊन बसलो. माझ्या प्रत्येक कृतीकडं आमच्या दादांची मुलगी सुमन टक लावून पाहत होती. आतील चौकटीतून दादांची सुमन पळत पळत बाहेर येऊन आईजवळ उभी राहिली होती, भिंतीचा आधार घ्यावा म्हणून.
मी मागं सरकून व्यवस्थित बसू लागलो. तोच आई म्हणाली, बाबा तसा कशाला अवघडीत बसतोयस, उसुशी घे की तक्क्याला. नको, कशाला गाय, मी टाळाटाळीत करीत म्हणालो. मी हातातील रुमालाची घडी करू लागलो. तोच वहिनी पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आली. न बोलताच ती मी आल्याचं समाधान तिच्या चेहऱ्यावर ओसंडत होतं. माझ्या हाती पाण्याचा तांब्या देत ती म्हणाली, सकाळच्या धरणं आम्ही सगळी तुमची वाट बघतोय बघा. मी फक्त हसलो. फुलपात्रात पाणी घेऊन दोन घोट पाणी पिऊन घेतलं. तांब्याजवळच्या दिवळीत ठेवला. हां, ती पिशवी आत घेऊन जा ग, आईनं वहिनीला सांगितलं. वहिनीनं खुट्टीला अडकलेली पिशवी घेतली आणि आत घेऊन निघाली. तशी मगापासून पिशवीत खाऊ असणार म्हणून पाहत उभी असणारी लहान सुमनही वहिनी मागून आत गेली. पोरासनी घेऊन याच नाहीस? आईनं नेमका तोच प्रश्न केला. मी खाटवरून उठलो. न बोलताच कपडे काढण्यासाठी आणि हातपाय धुण्यासाठी आत जाता जाताच म्हणालो, आई अगं त्यांची शिकवणी असते, एका दिवसानं काही होईत होतं, बुडली असती ती शिकवणी. आईचं बोलणं मागून कानावर आलं. आईचं एका अर्थी खरं होतं, पण तिला समजून सांगणं शक्य नव्हतं. थोरला पोरगा स्म प्रशांत आणि धाकटी संगीता लहान. तो नववीत तर ती आठवीत शिकत्या. प्रशांतला गावी चल म्हणालो तर आमची क्रिकेटची मॅच आहे, आणि संगीताला चल म्हणालो तर तिच्या मैत्रीचा वाढदिवस. मागील महिन्यात दोघांना घेऊन आलेलो, पण पप्पा आम्हाला तिथं बोर होते बघा. दोघांचं बोलणं ऐकून मी बोर झालो होतो. शहरात बालपण गेलेली नवी पिढी, त्यांना माझ्या गावच्या मातीची आणि घरच्या माणसांची ओढ का असावी? माझ्या आईला काय सांगू? नातवंडांना जवळ घ्यावं, पाठीवरून मायेनं हात फिरवावा, ओंजळीत तोंड घेत धरून त्यांचा मुका घ्यावा, असं आईला वाटणं साहजिक आहे. खरंच मलाही सांधेजोड करणं जमेल का? माझ्या अंगावर शहारे आले. विचाराच्या तंद्रीत मी कपडे काढून पाय धुतलं. विजार शर्ट घालून बाहेर कॉटवर येऊन बसलो तर आई तपकिरीची डबी काढून ओढत तपकीर ओढत बसलेली. मला आठवतं, लहानपणी सर्दी पडसं आलं की आई मला तपकीर ओढायला द्यायची. झटाझटा दहा बारा शिंका यायच्या आणि गच्च गच्च डोकं मोकळं होऊन जायचं. सर्दी कसली ती पुन्हा यायची नाही. आठवून माझं मलाच हसू आलं. माझं बालपण माझ्या नजरेपुढं तरंगळू लागलं. माझं बालपण इथं याच जाकले गावाच्या पांढरीत गेलं. मला या पां गावपांढरीची, या माझ्या माणसांची, माझ्या अवतीभोवती माणूसपण जपणाऱ्या अशिक्षित माणसांची, मुकेपणी शहाणपण घेऊन जगणाऱ्या जनावरांची, या सर्वांची मला ओढ आहे. मला आता सिमेंटच्या जंगलात वाट चुकल्यासारखं होतं आणि गुदमरल्यासारखं वाटतं. माझ्या माणसांना डोळे भरून पाहावं, काळजातला कड मोकळा करून जावं असं वाटतं. कधी कधी तर शेवग्याच्या शेंगा काढताना डापी कडकन मोडते तसं माझं मन मोडतं आणि मी खडसलेल्या बावळीसारखा उभा असतो. माझ्या या मातीतल्या पाऊल पाऊल खुणा मला अजून दिसतात. ही गाव पांढरीची वाट मला साद घालते. गाव शिमा शिवारातून घुमणारा रानवारा माझ्या कानात शिळ घालतो. गावचा ओढा माझ्या पायांना ओढ लावतो. जाकोबाच्या पिंडीवर मी नतमस्तक होतो. हात उगारून किती दिवसांना आलास म्हणून बजरंग बली माझ्यावर रुपयाच डोळं ओटरतो. कसा विसरू ही माझी गाव पांढर. हा हा माझ्या घरचा उंबरठा माझ्या पायांना पायखोडा घालतो. माझ्या आईचं रुंद कपाळ, त्या कपाळी पैशा एवढं लाल भडक कुं कुंकू सौभाग्य लेणं मायेच्या दवात ओलं चिंब करतं. दारातील तुळस मी कित्येक वेळा आईबरोबर पांढऱ्या मातीनं सारवले. तुळशी विवाहात चुन्यानं रंगवले, चित्रही काढले. लाईटच्या बलांची कुंकू, हळद, निळी गुलाल घालून मीच माळ तयार केलेली. आई संग मीच मधली माळी सारवली आहे. आई नऊ फाउंडीच्या शिडीवर उभी असायची आणि मी खाली येऊन पांढऱ्या मातीचा पोतेरा द्यायचा, अंतराळी फेकायचा. आई झेलायची. सगळं उभं आडवं घर सारवलेलं. दसऱ्याला दरवर्षी सारवायचं. नागपंचमीला तर हळद चुना घेऊन शेणानं सारवून चौकोनी केलेल्या भिंतीवर मी नागोबा काढलाय. देवाराच्या दिवळीत मीच बेंद्राला चिखलाची बैलजोडी ठेवायचा. दसऱ्याला, होय दसऱ्याला, या दसऱ्याच्या सणाला शिलंगणा दिवशी शिमोलंगन म्हणायचं.
घाटावरील कोवळं कोंब धान्याचं तुरं टोपीत मी खोवलं आहेत. मधल्या चौ सोप्यातील चारीच्या चारी उतरंडी उतरून मी प्रत्येक गाडग्यात, मडक्यात, लोटक्यात काय काय हे पाहिलं आहे आणि होती तशी उतरण रचले आहे. या जागी मी पोतं अंथरूण अलकट पालकट घालून कोंबड्यांना हुसकावत अभ्यास केला आहे. खिशातील शेंगदाणं खात मुळाक्षरं गिरवले आहेत. या मधल्या उंबरट्यावर तोल जाऊन पडलो होतो. कपाळ फुटलं, रक्ताची धार लागली. अजून कपाळी वरण आहे. या समोरच्या दिवळीनं माझ्या अकरावीची पर्यंतची सगळी पुस्तकं आणि माझं सगळं दप्तर सांभाळलं आहे. सातवीत असताना मला खूप खूप ताप आलेला. तो तापानं मी हुंबत होतो. तेव्हा याच मधल्या सोप्यात जात्याजवळ आई रात्रभर माझ्याजवळ बसून होती. दिवसभराच्या कामानं थकून गेलेलं अण्णा जेवल्यावर अंथरुणावर पडल्या पडल्या घोरत, परंतु त्या रात्री त्यांना झोप लागली नव्हती. तासा तासाला विचारत, आईला म्हणत, उतरला का ग ताप? आईचं डोळं रडून रडून तर सुजलं होतं. धाकटा वसंत आईच्या मांडीवर जागाच होता. माझ्यापेक्षा चार वर्षानं तो लहान, तरी मी त्याला दादा म्हणावं आणि त्यानं मला बाप्पू म्हणावं हे आईनंच वळण लावलेलं. या या याच जात्यावर याच जात्यावर आईला मी कित्येक रात्री पहाटे दळताना खुंट्याला हात लावून मदत केली आहे. दळणं दळले आहेत. जात्यावरील खुंटा ठोकायचा दगड गेले वीस वर्ष तोच आहे. आमचा अण्णा शिराळ्याला नाथाच्या जत्रेला गेलेलं. परत येताना मांगल्याच्या जवळच्या मोरणा नदीत त्यांना हा गोल गोल दगड दिसला. त्या दगडानं त्यांना मौनी घातली. त्यांनी दगड उचलून घेतला आणि पिशवीत घालून घरी घेऊन आले. सायकलीवर टांग टाकली होती तेव्हा पिशवी जड झाल्याचं त्यांना जाणवलं होतं, पण दगड सापडल्याचा आनंदही वेगळाच होता. दादा दारात आल्यावर मी पळत पुढे झालो. पिशवी काढून घेतली. त्यामध्ये हात घातला तर माझ्या हाताला दगड लागला. त्या दगडाकडे मी मन मोहरून पाहत राहिलो. तर माझ्या दादानं, माझ्या आमच्या वसंतानं बेंड बत्ताशाच्या कांड्या आणि चिरमुऱ्याची पिशवी पळवली. किती किती आठवणी या. ही सात फावंड्याची असलेली शिडी खुंटीला अडकून ठेवलेली. या शिडीवर मी अनेकदा पडलो आहे. देवळाच्या कुसवावरील पोपटांची पिल्ली काढायला हीच शिडी घेऊन गेलेलो. गुरुवाचा बजा किसनाबरोबर होता, तर चौल्याचा पका शिडी धरायला. मी शिडीवर चढून भिंतीवरील कोट्यात हात घातला आणि आतील पोपटानं माझा अंगठाच फोडला. मी नकळत माझ्या डाव्या हाताच्या अंगठ्याकडे पाहिलं.
भानावर आलो. जखमेचा व्रण अजूनही ताजा असल्याचा मला भास झाला. सुख सुख सुख, वहिनीनं मांजराला हकललं आणि मी भानावर आलो. तोच खन खन असा मधल्या उंबरट्यावर फुंकणीचा आवाज आला आणि फुंकणी आम्ही बसलो त्या पुढच्या सोफ्यात येऊन पडली. मी पाचवीत असताना अण्णाने तगाई काढून आडवं कोपर इंजन आणलेलं विहिरीवर पाणी उपसायला ते बसवलं होतं. त्या इंजनाला गरम पाणी होऊन बाहेर देण्यासाठी एक छोटीशी पाईप आणलेली लोखंडी. त्या लोखंडी पाईपचा एक तुकडा राहिला होता. रमजान मिस्त्रीनं त्यातील फूट सव्वा फूट ती नळी आईला दिलेली. आईनं त्याची चूल फुंकण्यासाठी फुंकणी केलेली. किती वर्षापूर्वीची, ती अजूनही आहे. फुंकणी उचलून आई म्हणाली, अगं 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 जरा बेतानं लागली असती ना का फुकणी. कोणाचं आई द्वाड कोणाला ठावं, दुधाच्या बघुण्यात तोंड घातलं घालत होतं नव सुगाड. वहिनी चहा घेऊन बाहेर आली. मला चहा देऊन फुकणी घेऊन आत निघाली. आई, तुला जरा चहा घे, मी आईला म्हणालो. नको नको मला, तू घे. आमचं बोलणं ऐकून आत जात असलेली वहिनी मागं वळून म्हणाली, नको नको रावसाहेब, अहो तुम्ही घ्या, त्यासनी चहा आणतो. म्या कबशीत ओतून ठेवलाय नौका. खरं त्या मांजराच्या नादात आणायची सारलो, एकच कप घेऊन आलो, वहिनीनं स्पष्ट करून सांगितलं. तोपर्यंत सुमन दोन्ही हातानं कबशी घेऊन हळूहळू पावलं टाकीत आलेली. तिला पाहून वहिनी भीतभीतच पुढे गेली आणि म्हणली, अगं अगं कबशी टाकशील फोडशील. सुमन जास्तच भेदरली. तिची कबशी वाकडी झालेली. चहा थोडासा सांडलाच. तोच वहिनीने जाऊन तिच्या हातातून कबशी घेतली आणि आईला दिली. सुमननं निश्वास सोडला. तिच्या हाती मी आणलेल्या ब्रेडची स्लाईस, कबशी आणि पाव घेऊन, तुला चालायला येईल क्विर बाळा, आई सुमनला म्हणाली. तर नको म्हटलं तरी पुढं पुढं करायची दांडगी सव चावाट आहे नव का, वहिनी म्हणाली. ब्रेडचा घास तोंडी धरून सुमन निर्विकारपणे आईजवळ येऊन बसली. पार्वती, तुला किती वेळा सांगितलं ग, लेकराला सारखा सारखा असा हाडीचिडी करू नको म्हणून. आईनं वहिनीला समजावलं. वहिनी पुन्हा बोलली नाही. ध्याना जाण्यासाठी वळली तोच आई म्हणाली, पार्वती अगं पाव आण जा की ग, च्या संग खाईल.
हा, इसरलंच नव्ह का? आणि असं म्हणून वहिनी आत गेली. नको नको मला आई नको, कशाला ग? नको का? मला ठाव नाही वय तू पावाला किती आवरायस ते. आईचं खरं होतं. माझ्या लहानपणी मी आवडीनं पाव खायचा. आजच्या सारखीच आई तेव्हा दर गुरुवारी बाजारला जायची. गुरुवारी कोडोलीचा बाजार असायचा. आई माळवं, दुळवं, बी बेवळा, धान्य, डाळी, कांदा, लसूण असं काय काय विकायला घेऊन जायची. येणाऱ्या पैशातून घर प्रपंचाचा बाजार करायची आणि येताना पिशवी भरून पाव आणायची. आम्ही त्याला बटर किंवा वरक्या म्हणत असू. तर कधी कधी नागिन पाव आणायची. नागमोडी वळणाचे बटर खायला खूप गोड लागत. दररोज सकाळी चहाबरोबर या वरक्या खाण्यात एक वेगळीच गोडी असायची. एक वरकी खाऊन झाली की आईला दुसरी द्यावी अशी माझी इच्छा व्यक्त करायचा. तर आई मला म्हणायची, दुसऱ्याने जरा मागं राहू दे की, का तूच एकटा लाडका आहेस वय? तरी आई मला दुसरी वरकी द्यायची. दादाला मात्र बटर आवडत. तो नागिन पाव कधी खायचाच नाही. आता हे सर्व आईला माहिती होतं. तरी पण चहाबरोबर आता या वयात आणि अशा परिस्थितीत ब्रेड खाणं कसं तरी वाटतं. मी आता शहरी झालो होतो. माझं गाव पण तुटलं होतं. पण आई आई ऐकते कुठले? तोपर्यंत वहिनीनं ब्रेडच्या चार स्लाईस आणल्या. मी येताना दोन मिल्क ब्रेड आणलं होतं. त्यातील दोन मी घेऊन आईला देण्यास वहिनीला खुणावलं. वहिनी पुढं झाली. तिनं आईला दोन स्लाईस दिल्या. आता आईचा नाईलाज झाला. सुमनच्या तोंडी ब्रेडचा घास होताच. तिला आता दोघांचंही कौतुक वाटलं असावं, कारण आम्ही दोघं तिच्यासारखंच खात होतो. ती पायावर पाय टाकून अंगाला झोलं देत वाकडी मान करून पाहत होती. सुमन तीन वर्षाची असल्यापासून आपल्या मामाच्या गावी भादोल्यात होती. आता ती सहा वर्षाची झाली. यावर्षी मी तिला इकडे आणायला सांगितलं. तिचं शाळेत नाव घातलं. म्हणावं तसं शाळेचं वळण अजून नाही, पण जुळून येईल हळूहळू. आमचा चहा घेऊन झाला. आई कपबशा घेऊन आत उठून गेली. मी खॉटवर एकटाच बसून राहिलो. सुमन माझ्याकडे पाहत असत होती. इकडे ये बाळ, इकडे ये. मी तिला जवळ बोलवलं. ती उठून दोन पावलं जवळ आली. तोच तिची मैत्रीण पळत अंगणात आली आणि चौकटीत उभी राहून, सुमे चल की ग. मला बघून ती चौकटीच्या आड झाली.
सुमन माझ्याकडे न येता तिच्याकडे गेली. काय ग सरके, खेळायला का आली नाहीस ग? नाही आलो, आमच्यात पाहुणं आले ते. पाहुणं या शब्दामुळं माझं कुतुक कुतूहल वाढलं. मी त्या दोघींचं बोलणं लक्षपूर्वक ऐकू लागलो. होय, पाहुणं आल्यात कोल्हापुरासनं. कवा कवा येतेच सारखं. येताना बिरड आणतात खायला, माहीत आहे का तुला? खरं? होय. कोण पाहुणं ग हे? हे होय, अगं आमच्या थोरल्या आईचं पाहुणं आहेत. आमचं मामा. मामा? होय, मामाच की. आईनं सांगितलंय घरला कोण बी मोठं माणूस आलं की त्यासनी मामा म्हणायचं, आवं जावं बोलवायचं. सुमन माझ्याकडं खाऊ आणणारा मामा म्हणून कौतुकानं पाहत होती. मी सुट्टीच्या दिवशी खायला घेऊन येणारा मामा. माझ्या अंगावर काटा आला. सरकन एक सनक मस्तकात शिरली. दरदरून साऱ्या अंगाला घाम सुटला. डोळ्यापुढं अंधारी आली. काळजात चर झालं. पाजवलेल्या विळानं जाता जाता कचकन कोवळ्या उसाचं वाडं तोडावं तसा माझ्या काळजावर घाव पडला. वीज कोसळून उभ्या झाडाचा विस्तार काडकन मोडून जळून कोसळून पडावा तसं झालं. देव बाबळाच्या टीचवर काट्यानं आबांदबक्यात चपकरावं तसं मला ह्या शब्दानं चपकारलं. माझ्याच घरी मी माझा सुमनचा मामा झालो. अकरावीनंतर साताऱ्याला रयत शिक्षण संस्थेच्या बोर्डिंगमध्ये राहून शिक्षण घेतलं. एक गरीब सामान्य अशिक्षित शेतकऱ्याचा हुशार मुलगा म्हणून नाव लौकिक मिळवून शिकत राहिलो. तिथंच एम ए केलं. त्याच संस्थेत अहमदनगर अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामला प्रा श्रीरामपूरला प्राध्यापक झालो. अधूनमधून माझ्या घरच्या माणसांचा या गावपांढरीचा संबंध येत होता. तो दुरावत गेला. पुढं तर बारा वर्षानं कोल्हापुरात नोकरीस आलो. मधल्या काळात खूप पावसाळं आलं आणि गेलं. सहा महिन्या महिन्याचं अंतर आता कमी झालं. कोल्हापुरात येऊन आता सात आठ महिने झाले. दूर होतो तेव्हा येणं जाणं कमीच, पण आता जवळ आलो. घरची ओढ वाढत गेली. मनी ऑर्डर आणि पत्राची गरज आता प्रत्यक्ष भेटीनं संपली. दर रविवारी किंवा एक रविवार गॅप टाकून गावाकडं येणं घडू लागलं. ही मा सुमन माझ्या दादाची धाकटी मुलगी. ती वयानं लहान आहे. अजून तिला नाती कळत नसतील. पण हे सर्व मी मान्य करूनही माझ्या घरी मी पाहुणा मी पाहुणा.
थोरल्या आईचा पाहुणं, हिचा कोणी नाही, फक्त काहू देणारा मामा. ही दरी कशाची? माझ्यातील सुशिक्षितपणाची की तिच्या अजाणतेपणाची? नसेल तिला नातं कळत, पण पण मी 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 या घरचा आहे, या घरातला आहे, हे असं मला माहीत नसावं. इतका परकेपणा माझ्या घरात. चूक कोणाची? चूक कोणाची? माझी, काळाची की या वाढत्या शहरीकरणाची? मी उत्तर कोठे आणि कसा शोधू? धाडकन उठलो, कपाळावर घाम पुसला, परसदाराच्या लिंबाखाली गेलो, सावलीत उभा राहिलो. आईनं मला लहानपणी सांगितलेलं आठवलं, तुझी नाळ या परड्यातल्या लिंबाखाली पुरली या, माझी नाळ माझ्या गाव पांढरीच्या मातीत पुरली आहे. या मातीचं आणि माझंही असं नातं. ती जागा मी शोधू लागलो, पण मला ते नाही जमलं, ते शक्य नव्हतं. थरथरीत मी तसाच उभा. हुर्द भरून आलं, खडकन दोन अश्रू माझ्या गालावरून निखळलं, खाली मातीत पडलं. मी खाली पाहिलं, मनात आलं, ज्या जागी माझं दोन अश्रू सांडलं त्या जागी तर माझी नाळ पुरली नसल. माझ्या गाव पांढरीची वाट मला आता नव्यानं शोधावी लागणार, शोधावी लागणार. धन्यवाद.